नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर यंदा मकर संक्रांत लवकरच येणार आहे. यंदा नवीन वर्ष जे आहे, मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर, डिसेंबर महिना संपल्यानंतर पौष महिन्यामध्ये जानेवारी मकर संक्रांती येत असते. मकर संक्रांती आणि रथ यांचा संबंध सूर्यदेवाच्या उत्तरायण गतीशी आहे, जिथं सूर्य मकर राशीत प्रवेश करत असतो आणि रथसप्तमी जो मकर संक्रांतीनंतर येतो, या दिवशी सूर्यदेवाला रथ मिळण्याची पौराणिक कथा आहे. त्यामुळे या सूर्य आणि त्यांच्या रथाची पूजा करणे अत्यंत पवित्र म्हटलं जाते. या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करणे, दान करणे आणि तिळगुळपासून अन्नपदार्थ किंवा गुळपोळी बनवणे किंवा लाडू बनवणे हे सर्व घरामध्ये लाडू जे आहे तर ते बनवले जातात. या दिवशी विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील केले जातात. या संक्रांतीपर्यंत हळदी कुंकाचा समारंभ केला जातो. पौष महिन्यामध्ये सूर्य मकर राशीत प्रवेश करत असतो, म्हणून याला मकर संक्रांती असं म्हटलं जाते. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करत असतो, म्हणून याला मकर संक्रांती म्हटलं जाते. दिवशी भगवान विष्णूने असुरांचा संहार केला होता अशी एक कथा आहे. तर मत्स्य पुराणानुसार याच दिवशी सूर्यदेवाला रथ प्राप्त झाला होता, म्हणून याला रथसप्तमी असं म्हटलं जाते. या दिवशी सूर्यदेवाच्या रथाची पूजा केल्याने आरोग्य, दीर्घायुष्य आणि मनोकामना पूर्ण होतात. तर या दिवशी पवित्र गंगेमध्ये गंगा, यमुना, सरस्वती यासारख्या नद्यांमध्ये स्नान करणे अत्यंत पवित्र म्हटलं जाते. सूर्यदेवाला अर्घ देणे, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. विवाहित स्त्रिया हळदी कुंकू करत असतात, एकमेकांना भेटवस्तू देत असतात, म्हणून हा संक्रांतीचा सण अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. पहा, लवकरच दोन हजार सव्वीसमध्ये मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर पौष महिन्याची सुरुवात होणार आहे. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाल्यानंतर पहिलाच महिना जो आहे तर तो जानेवारी महिन्यात असतो. तर तो जानेवारी महिना असतो. या जानेवारी महिन्यामध्ये जो पहिला सण आलेला आहे तर त्याला संक्रांत असं म्हटलं जाते, मकर संक्रांत म्हटलं जाते. मकर संक्रांती हा सण घरातील महिला असेल किंवा मुली असेल त्यांच्यासाठी हा सण खूप पवित्र म्हटला जातो. त्याचबरोबर मकर संक्रांतीपासून थंडी जी आहे तर ती कमी होत असते आणि दिवस जो आहे मोठा होतो आणि जी रात्र आहे तर ती हळूहळू लहान होत जाते. संक्रांतीच्या दिवशी तिळगुळाचे लाडू किंवा पोळी बनवणे याला खूप महत्त्व दिले जाते. हे विशेष महत्त्व जे आहे हे सांगितलं गेलेलं आहे. विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तिळगुळाचे लाडू हे नैवेद्य म्हणून ठेवले जातात. जेव्हा आपण एखाद्या स्त्रियाला, पाच स्त्रियाला जेव्हा वाण देतो त्या वेळेमध्ये तिळगुळाचे लाडू जे आहे तर ते एकमेकींना दिले जातात. हा नैवेद्य पोळी जी आहे तर ही देवाला ठेवली जाते.
या दिवशी शनिदेवाची पूजा केली जाते, कारण या दिवशी शनिदेव जे आहेत ते आपल्या छोट्या पुत्राला भेटण्याकरिता गेले होते. म्हणून या दिवशी मंदिरामध्ये जाऊन आपल्याला कालभैरवाची पूजा करायची आहे आणि शनिदेवाची पूजा करायची आहे. यामुळे शत्रुत्रास, नकारात्मकता दूर होते आणि नारळ त्याचबरोबर एक शुद्ध तुपाचा दिवा लावून किंवा मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावून आपल्याला पूजाविधी करून घ्यायची आहे, ज्यामुळे शनिदेवाचा आशीर्वाद जो आहे हा कायमस्वरूपी आपल्या कुटुंबावर राहत असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी शंकासूर या राक्षसाचा संक्रांती देवीने वध केला होता, म्हणून वाईटावर विजय प्राप्त करून देणारी संक्रांती म्हटली गेलेली आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये संक्रांती हा सण घरातील स्त्रियांसाठी मोठा आणि आपल्या सौभाग्याची प्राप्ती करून देणारा सण म्हणून ओळखला जातो. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. मकर संक्रांत दोन हजार सव्वीस पौष महिन्यामध्ये कोणत्या तारखेला किंवा वेळ काय आहे, मुहूर्त काय आहे, जे वाहन आहे किंवा कशावर देवी संक्रांती बसून आलेली आहे, कोणत्या रंगाच्या बांगड्या परिधान केलेल्या आहे, कोणत्या रंगाची साडी परिधान केलेली आहे, म्हणून कोणत्या रंगाची साडी आपल्याला चुकूनही परिधान करायची नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी पाच कामं जे आहेत तर ते चुकूनही आपल्याला टाळायचे आहेत. कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी करू नये. जर आपण ह्या गोष्टी केल्या तर आयुष्यभर पश्चाताप होईल. तसंच संक्रांतीचे वाहन काय असणार आहे, पुण्यफळ काय असणार आहे, मुहूर्त काय असणार आहे, त्याचबरोबर वस्त्र काय असणार आहे, शस्त्र काय असणार आहे, नाव काय असणार आहे आणि दानधर्म कोणता करायचा आहे. तसंच या संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी आवर्जून कराव्यात ज्यामुळे आपल्याला सूर्यदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो, आरोग्य सुधारते आणि सूर्यदेवाची कशी पूजा करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महादेवी, ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहायला विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर पहा, मकर संक्रांती दरवर्षी तेरा किंवा चौदा किंवा पंधरा तारखेला येत असते. तर यावर्षी जी संक्रांत आलेली आहे तर यंदा चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस वार बुधवार या दिवशी आपल्याला संक्रांत जी आहे तर सकाळी साजरी करायची आहे. या दिवसापासून सूर्यदेवाचे उत्तरायण सुरू झालेले आहे. सूर्य हा पूर्वेलाच उगवणार आहे, पण तो थोडासा उत्तरेकडे झुकलेला दिसणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी शेतकरी मोठ्या थाटामाटात आपल्या शेताची फवारणी करत असतात आणि शेतामधील जे पीक आहे तर ते हिरवेगार दिसत असते. म्हणून हा सण शेताच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा दिवस म्हणून ओळखला जातो. मकर संक्रांतीचा मुहूर्त पौष कृष्ण अकरा रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी चालू होणार आहे. या वेळेमध्ये सूर्य जो आहे तर मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ बुधवारी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस तीन वाजून सहा मिनिटापासून सूर्य सूर्यास्तापर्यंत राहणार आहे. या दिवसापासून रात्र जी आहे तर ती लहान होते आणि दिवस जो आहे हा मोठा सुरू राहतो. दिवस जो आहे हा मोठा होत जातो. या दिवशी तिळाचे स्नान करणे व पवित्र गंगेमध्ये स्नान करायला खूप महत्त्व दिले जाते, कारण तेहतीस कोटी देव जे आहे तर ते गंगेमध्ये या संक्रांतीच्या दिवशी उतरत असतात आणि आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी, ते आपल्याला नेहमी प्रसन्न करण्यासाठी व आपल्या जीवनात आनंद आणि सुख प्राप्त करून देण्यासाठी ते पृथ्वी तलावर जागृत अवस्थेत असतात. या दिवशी जर तुम्ही पवित्र गंगेमध्ये स्नान करत असाल तर अत्यंत शुभ आणि फलदायी म्हटलं गेलेलं आहे. या दिवशी एखाद्या ब्राह्मणांना किंवा गरीब व्यक्तींना तुम्ही जर जेवू घालत असाल किंवा कपडे किंवा छत्री किंवा तांदूळ असेल, तीळ असेल किंवा गहू असेल, हे धान्य जे आहे तर तुम्ही गरीब व्यक्तींना किंवा ब्राह्मणांना दान देत असाल तर याचं पुण्यफळ दुप्पटपटीने आपल्याला लाभत असते. आपला प्रखर पितृदोष आहे किंवा तीन पिढ्यांना लागलेला जो प्रखर पितृदोष आहे तर संपूर्ण नष्ट होतो आणि संपूर्ण कुटुंबाला कोणतेही विघ्न संकट न येता ते काम जे आहे तर यशस्वीरित्या पूर्ण होते. आयुष्यामध्ये कोणत्याही अडचणी समस्या येत नाही. तर पहा, मकर संक्रांती हा सण जो आहे तर सौभाग्याची प्राप्ती होण्यासाठी या दिवशी उपवास केला जातो, एकमेकीला ववसा दिला जातो किंवा या दिवशी हळदी कुंकाची एक जे वाण आहे, ज्या सोळा शृंगाराच्या वस्तू आहे त्यातील एक वस्तू दान म्हणून किंवा वाण म्हणून दिली जाते, कारण या दिवशी हळदी कुंकू करायला खूप महत्त्व दिले गेलेलं आहे. या सणाला सौभाग्यकारक सण म्हणून ओळखला गेलेला आहे. सोळा शृंगाराच्या वस्तू यातील एक वाण या संक्रांतीपासून तर रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकाचे वाण एकमेकीला दिले जाते आणि यामध्ये बोर स्नान जे आहे तर ते केले जाते, रथसप्तमीपर्यंत केले जाते. लहान मुलाचे किंवा पाच वर्षाचा जे मुलगा आहे किंवा मुलगी आहे त्याचं बोर स्नान केलं जाते. यामुळे मुलांचे आरोग्य सुधारते आणि कोणतेही विघ्न अडचणी येत नाहीत, म्हणून बोर स्नान केलं जाते. म्हणूनच मकर संक्रांती हा सण जो आहे हा महिलांसाठी मोठा सण म्हणून ओळखला गेलेला आहे.
तर पहा, या दिवशी संक्रांती देवीने कोणत्या रंगाची साडी परिधान केलेली आहे. जर देवीने संक्रांती देवीने या रंगाची साडी परिधान केलेली असेल तर तो रंग आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा असतो. या रंगाची साडी जी आहे तर ती घालायची नसते. त्याचबरोबर जे वस्त्र किंवा काही दागिने असेल किंवा बांगड्या असेल ज्या रंगाच्या देवीने परिधान केलेल्या आहेत ह्यासुद्धा वस्तू आपल्याला टाळायच्या असतात. म्हणून या दिवशी मुहूर्त नियम बघूयात. तर पहा, या दिवशी सूर्याचे मकर संक्रमण हे बाल वर्णावर होत असल्यामुळे वाहन वाघ आहे आणि उपवाहन जो आहे तर तो घोडा म्हटला गेलेला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने पिवळ्या रंगाची साडी परिधान केलेली आहे. एका हातामध्ये गदा घेतलेली आहे. आपल्या कपाळाला केशरचा टिळा लावलेला आहे. वयाने ती मुलगी म्हणजे कुमारिका आहे. कोणत्या स्थितीमध्ये आहे तर ती बसलेल्या स्थितीमध्ये आहे. वासाकरता जाई आणि जुईचे फूल तिने हातामध्ये घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने ती सर्प आहे. भूषणार्थ वस्त्र तिने मोती धारण केलेले आहेत. वाहन, नाव व नक्षत्र जे आहे, नाव तिचं मंदाकिनी आहे. तर सामुदायिक मुहूर्त जे आहे ती पूर्वेकडून पश्चिमेला गेलेली आहे व ती वायव्य दिशेला बघत आहे. हिंदू कालनिर्णयानुसार वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की ज्या संक्रांती देवीने ज्या दिवशी पिवळा रंग परिधान केलेला आहे तर हा पिवळा रंग जो आहे तर तो पूर्णपणे आपल्याला वर्ज्य करायचा आहे. म्हणजे ह्या रंगाची साडी जी आहे तर ती परिधान करायची नाही. पहा, दरवर्षी संक्रांती देवी जे आहे तर वेगवेगळ्या रंगाची साडी परिधान करून येत असतात. तर ही पद्धत जी आहे तर वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. म्हणून या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचं जी साडी आहे किंवा डिझाईन असेल पिवळ्या रंगाची ब्लाऊज असेल तर आपल्याला हे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. दुसऱ्या रंगाची साडी आपल्याला परिधान करायची आहे. तर पहा, पिवळ्या रंगाचे दागिने असेल, पिवळ्या रंगाची बांगडी असेल तर ह्या वस्तू टाळायच्या आहेत का? तर पहा, देवीने फक्त वस्त्र जे घातलेलं आहे, पिवळ्या रंगाची साडी परिधान केलेली आहे तर साडीच आपल्याला परिधान करायची नाही. फक्त आपण जे दागिने आहे पिवळ्या रंगाचे किंवा तुम्ही बांगड्या आहे तर त्या परिधान करू शकता. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकाचा कार्यक्रम किंवा वाण देता त्या वेळेमध्ये हळदी आणि कुंकू जो आहे तर ते एकमेकीला लावू शकता. हळदी वापरली तरीही चालेल. तसंच घरामधील सर्व सदस्य आहेत तर त्यांनीसुद्धा पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करू नका. त्याचबरोबर पहा, पिवळा रंग जो आहे तर हा श्रीहरी विष्णूला समर्पित केला जातो. पहा, या पिवळ्या रंगाला पितांबर असं म्हटलं गेलेलं आहे.
त्यामुळे या दिवशी तुम्ही तुळशीला हळद अर्पण करू शकता, कारण अत्यंत शुभ मानले जाते. सूर्यदेवाला या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये हळद, चिमूटभर गंगाजल, थोडीशी चिमूटभर साखर आणि दोन थेंब तूप आणि चिमूटभर आपल्याला जे दूध आहे अर्धा चम्मच ते टाकायचं आहे. अर्धा चम्मच आपल्याला यामध्ये कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे, गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि त्यानंतर सकाळी सहा नंतर आपल्याला सूर्यदेवाला हे अर्घ द्यायचं आहे. तर पौष महिन्यात संपूर्ण महिना आपल्याला हे अर्घ द्यायचा आहे. अर्घ देत असताना ओम सूर्यदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तर कोणत्या दिशेला आपल्याला उभं राहून म्हणायचं आहे तर पूर्व दिशेला आपल्याला सूर्यदेवाला अर्घ देत हा मंत्र म्हणायचा आहे. कारण पूर्व दिशेकडून जे सूर्यदेव आहेत तर ते आपल्याला प्रकाश देत असतात, आरोग्य सुधरत असते आणि आपल्याला एक सकारात्मक लहरी प्राप्त होत असतात. तर आता आपण बघूयात की आपण संक्रांतीच्या दिवशी ज्या रंगाची साडी परिधान करायची आहे तर कोणत्या रंगाची साडी जी आहे तर ती परिधान करायची आहे, कोणते पाच शुभ रंग आहेत. यातील पहिला रंग जो आहे तर तो आहे लाल रंग. तर पहा, लाल रंग जो आहे तर हा अत्यंत शुभ मानला जातो. तर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये लाल रंगाला विशेष महत्त्व दिले गेलेलं आहे. लाल रंग जेव्हा नवरी लग्नामध्ये अंगावर साडी परिधान करत असते तेव्हा ती आकर्षित दिसत असते, कारण कुंकू जे आहे तर ते पूजेमध्ये वापरत असतो. कुंकाला सुद्धा तेवढंच महत्त्व दिले गेलेलं आहे. म्हणूनच लाल रंग जो आहे तर तो ऊर्जा प्रदान करत असतो, आपल्या जीवनात आनंद प्राप्त करून देत असतो, पैसा आकर्षित करत असतो, घरामध्ये धनसंपत्तीमध्ये वाढ करत असतो. तुम्ही लक्ष्मी देवीला बघितलेलं असेल तर देवीने लाल रंगाची साडी जी आहे तर ती परिधान केलेली दिसत आहे, कारण लाल रंग हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. कारण लाल रंगाला शक्ती व आपल्या जीवनामध्ये ज्या सकारात्मक लहरी आहे हे प्राप्त करून देण्यासाठी आणि आपलं जे शरीर आहे आणि मन आहे हे निर्मळ आणि चांगलं करण्यासाठी अत्यंत शुभ मानलं जाते. लाल रंग हा शौर्य, संघर्ष, उत्साह, अवैध, नवीन ऊर्जा आणि साहस आणि नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी हा लाल रंग अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण एखादी पूजा मांडत असतो त्या वेळेमध्ये लाल रंगाचं वस्त्र जे आहे तर ते चौरंगावर आपण टाकून मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मी देवीची पूजा करत असतो, महालक्ष्मी पूजन करत असतो किंवा गणपती बाप्पाची पूजा करत असतो, कारण हा रंग अतिशय प्रिय म्हटला जातो. प्रत्येक पूजेमध्ये लाल कुंकू असेल किंवा लाल वस्त्र असेल हे आवर्जून ठेवले जाते. म्हणूनच तुम्ही लाल रंगाची साडी जी आहे तर ती परिधान करू शकता. त्यातील दुसरा रंग जो आहे तर तो काळा रंग आहे. काळा रंग हा सर्व स्त्रियाला आकर्षित दिसणारा रंग आहे. यामुळे दृष्ट लागत नाही, नजर लागत नाही.
प्रत्येक पूजेमध्ये काळ्या रंगाची साडी असेल किंवा काळ्या रंगाचे कपडे असेल तर ते परिधान करत नाही. पण या संक्रांतीच्या दिवशी जर एखाद्या स्त्रियाने जर काळा रंग घातला तर ती आकर्षित दिसत असते आणि उबदार कपडे घातल्यामुळे तिच्या शरीराला गरमी प्राप्त होते आणि थंडी वाजत नाही आणि अतिशय शुभ मानला जाते. मकर संक्रांतीचा हा एकमेव पहिल्याच वर्षातला पहिला सण म्हणून ओळखला जातो. तर काळा रंग जो आहे हा नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचं काम करत असतो. तसंच काळा रंग जो आहे हा शनिदेवाला खूप प्रिय आहे. हा सण सूर्यदेवाला आणि शनिदेवाला समर्पित असल्यामुळे दोघांचीही पूजा केली जाते. म्हणून या दिवशी काळ्या रंगाची साडी जी आहे तर ती परिधान करू शकता. आणि त्यातील तिसरा रंग आहे तो म्हणजे केशरी रंग. केशरी रंगाची साडी सुद्धा तुम्ही परिधान करू शकता. केशरी रंग हा सूर्यदेवाचा आणि सूर्यास्ताचा जेव्हा तेज आपल्या घरामध्ये येते तेव्हा त्या रंगाचं जे कलर आहे तर तो केशरी रंग आहे. म्हणून केशरी रंग हा सूर्यदेवाचा प्रकाशाचा रंग आहे. केशरी रंग ज्ञान, शुद्धता, सेवेचं प्रतीक म्हणून ओळखलं जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यांचा जो ध्वज आहे तर तो केशरी रंगाचा आहे. तसंच रामकृष्ण यांच्या रथाचा जो ध्वज आहे तर तो सुद्धा केशरी रंगाचा आहे. केशरी रंग शौर्य, बलिदान आणि स्थिरता आपल्याला कायम टिकून राहण्यासाठी हा रंग अतिशय उत्तेजित म्हटला जातो. केशरी रंग हा आपल्या कुलदेवतेचं प्रतिनिधित्व दाखवत असतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळत असते. म्हणून या रंगाची साडी तुम्ही परिधान केल्याने सूर्यदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या जीवनात आनंद, सुख, संपत्ती प्राप्त होते. म्हणून या रंगाची साडी तुम्ही परिधान करू शकता. त्यानंतरचा चौथा रंग आहे तो म्हणजे गुलाबी. तर पहा, गुलाबी रंग जो आहे तर एखाद्या सावळ्या स्त्रीला किंवा मुलीला आकर्षित बनवत असतो. जेव्हा तिने अंगावर या रंगाची साडी किंवा ड्रेस परिधान केलेला असेल तर तिचा रंग जो आहे तर तिचा रंग जो आहे तर तो उजळून दिसत असतो. गुलाबी रंग हा प्रेमाचं प्रतीक म्हणून ओळखलं गेलेला आहे. तसंच हा रंग जो आहे हा आनंदाचं आणि तेजाचं प्रतीक म्हणून ओळखलं जाते. तर गुलाबी रंग एक ते साठ वयापर्यंत स्त्रिया कितीही वय असेल त्यांनाही हा रंग आवडत असतो. म्हणून गुलाबी रंगाची साडी जी आहे तर ती तुम्ही परिधान करू शकता. त्यानंतरचा पाचवा रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग सौभाग्याची प्राप्ती करून देण्यासाठी अतिशय शुभ मानलं जाते. तर पहा, लग्नामध्ये जी नवरी आहे तर हिरव्या रंगाचा चुडा जो आहे, बांगड्या ज्या आहेत तर ती हातामध्ये घालत असते. असं म्हटलं जाते की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्याने आपलं मन आकर्षित होत असते आणि आपल्या मनामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त होतात. शुद्ध आणि सात्विक विचार जे आहे ते मनामध्ये यायला लागतात. म्हणून पूजेमध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या परिधान करायला मोठं महत्त्व सांगितलं गेलेलं आहे.
यामुळे पतीचं आयुष्य देखील वाढतं असं वास्तुशास्त्रात सांगितलं गेलेलं आहे. हिरव्या रंगाचे जेव्हा आपण एखादी बाग बघतो किंवा एखादं निसर्गरम्य असं शेत बघतो तेव्हा आपलं मन प्रसन्न होत असते. जेव्हा आपल्याला ताणतणाव असतो तेव्हा आपण एखाद्या गुलाबाच्या झाडाजवळ किंवा एखाद्या नैसर्गिक झाडाजवळ जातो तेव्हा आपलं मन प्रसन्न होत असते. म्हणून हिरव्या रंगाचं खूप महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. म्हणून हिरव्या रंगाची साडी तुम्ही परिधान करू शकता. आता आपण पाहूयात की कोणत्या रंगाची बांगडी आपल्याला परिधान करायची आहे. सोळा शृंगारामध्ये बांगड्याचा सर्वात महत्त्वाचा एक सण असतो की त्या सणाला जर आपण जर हिरव्या रंगाच्या बांगड्या किंवा चुडा जर घातला तर आपण आकर्षित दिसत असतो आणि आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. त्याचबरोबर या बांगड्यामध्ये जेव्हा संक्रांतीचा दिवस असतो त्या दिवशी आपल्याला एक लाखाची बांगडी जी आहे तर ती आवर्जून घालायची असते. म्हणून या दिवशी हिरव्या रंगाचा चुडा असेल, पिवळ्या बांगड्या असेल, कथ्थ्या रंगाच्या बांगड्या असेल तर तुम्ही ह्या बांगड्या घालू शकता. आता तसंच या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत, तर या दिवशी घरामध्ये मांसाहारी पदार्थ बनवू नका. त्याचबरोबर काळ्या उडदाची डाळ असेल, मसूर डाळ असेल तर ह्या दोन डाळी चुकूनही बनवू नका आणि कांदा लसूण हे भाजीमध्ये टाकू नका. आणि या दिवशी नखं कापणे, केस कापणे ह्या दोन गोष्टी टाळायच्या आहेत. त्याचबरोबर एखाद्या चुकीचा शब्द जो आहे तर तो कोणाला जाणार नाही किंवा चुकीचे तुम्ही बोलू नका, कोणावर रागवू नका, म्हाताऱ्या माणसाचं मन दुखवू नका, त्याचा आदर सत्कार करावा. म्हणून या संक्रांतीचं पुण्यफळ आपल्याला लाभत असते. म्हणून या दिवशी ह्या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ.